आणि ताई आल्यात किचनमध्ये. काय आहे आणि ताई
ते तिला दाऊल पाहिजे म्हणे.
काय करताय वत्सला मावशी?
किती वाटते मला असं.
तर वत्सला मावशी कणिक मळतायत आणि त्यांना जेवढं जमते तेवढं त्यांनी करतात. कारण तुम्ही बघा, एखादे म्हातारे वयस्कर माणसं असतात की त्यांना अजिबात बसू वाटत नाही. तर त्याच्यामधले एक आमच्या वत्सला मावशी आहेत. काय हा, तुम्ही कितीही काही जरी म्हणलं तर ते खुटू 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 एखाद्या म्हाताऱ्या माणसाला बघा सवयच असते.
हो.
तर आमच्या वत्सला मावशी छानपैकी कणिक मळून देतात. मग लाटू वाटलं तर लाटतात, नाही तर दुसरं कोणतर लाटते. वैशाली असतेच आहे का नाही?
हो.
तर वत्सला आजी आपल्या म्हणजे माझ्या किचनमधल्या कामात खूप मदत करतात. काय हा, आणि तुम्हाला कोणी जबरदस्ती नाही करत करा म्हणून, तुम्हाला जबरदस्ती करावं लागतं बसा.
हो. नाही. हा.
<laughs> हा वत्सला मावशी जरा बसा.
बरोबर.
नाही हो मॅडम, काहीतरी करू द्या, बघू द्या, लसूण सोलू द्या, काहीतरी करू द्या. आणि नेहमी म्हणजे म्हणतो ना की हसत मुख आणि काय आता काय बोलू त्यांच्याबद्दल, खूप काही आहे बोलण्यासारखं.
हो. हो.
दूध आले, दूध तापायला ठेवले, कारण आता म्हैस पण थोडीशी आटत आलेली आहे त्यांची. एक दिवसाआड दूध येते आम्हाला आणि ते पण आता आमचं कधी बंद होईल माहिती नाही, बघूया दुसरीकडं. आणि वत्सला आजी करतायत तर करू द्या, वत्सला आजीला कणिक मळू द्या. बाहेर काय चाललंय बघूया. वैशू, दुधाची वाटी पारच रिकामी आहे ग. दुधा वत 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 पूजापाठ वगैरे झालेला आहे सगळं.
हो, दूध आता आलंय ना, मग तापून ठेवते आता.
काय झालं भंडारी, तुम्हाला पेपर वाचायला सांगितलं आहेत का? मी तुम्हाला काय सांगितलं होतं? फिरायला सांगितलं होतं ना? हं? छकुली फिरून आली. कुठं फिरून आली छकुले?
तिकडून पळून गेला.
कुठपर्यंत गेली होती?
आम्हा तिकडून येते ना ते बघ.
आम्हा पण येले का? तर छकुली आणि आम्हा मग फिरलं तर चांगलं राहते. आम्हा पण काठी घेऊन फिरायला लागले. रांगोळ वगैरे घातलेली आहे वैशालीने. भात घातलाय, शिजतोय इकडं. दूर लागते तिथं बसू नका. दोघी दोघी का पण बसला तुम्ही?
ती आता चालली की आंघोळीला.
हा चालली.
आंघोळीला.
आमचा भात खूप छान. आणि चुलीवरचा स्वयंपाक कसा लागतो?
छान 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 लागतो.
हा
एक एक छान एकदम एक नंबर लागतो स्वयंपाक.
हा ना, गॅसवरच्या पेक्षा चुलीवर स्वयंपाक चांगला भारी लागतो ना.
बा चुलीवर लय भारी. हा.
चालता येते पण चालायचा कंटाळा आहे, हाय का नाही?
चड्डीवर घे, खाली आली पायात सगळी.
भंडारी पॅन्ट वरती घ्या म्हणून सांगते मोना.
हा चल वर अजून चालता चालता येते खाली ते मातीत जात.
थोडस पुढं जायचं आणि मगच मागे यायचं.
चाललं ना की बरं वाटतं.
आपण स्वतःच्या मनाने करायचं, चालत राहायचं.
हा ना, चालल्यावर बरं असतं का नाही सांगा बरं?
हो, चांग चाललं ना ते आपले स्नायू सुटतात आणि रक्ताचा प्रवाह चालू होतो.
हे काय?
काय म्हणते अम्मा तू? तू पण काठी घेऊन चालत जा. हा, लय मोठी टिकली लावली आका तू.
त्या बाईनं मध्ये दिलेलं त्या मोठ्याच आहेत त्या साऱ्या.
बारक्या टिकल्याचे डबे आहेत की? किती टिकल्याचे डबे आहेत कुंभारकड?
नाही त्या
भरपूर आहेत. सगळे मांजरे इकडं फिरायला लागलेत. हा ना, हे पण आले इकडं. काय मग मंगलमावशी काय चाललंय?
काय नाही, बसले.
बसले. आंघोळ वगैरे झाली का? ते टिकली किती घाण झाले मंगलमावशी, काढून टाक.
हा.
कुठं पडलेली टिकली लावल्या, काढून टाक.
दुसरी लाव घरात.
पेपर पेपर वाचावा का जरा? राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय? व्यायाम चाललाय का?
हा, करतो व्यायाम.
हा, कसा करता व्यायाम तुम्ही?
व्यायाम करताना असा असा असा
आजोबांना काठी घेऊन पण नीट चालता येत नव्हतं. आणि अजून कसं करता?
असा
चांगली
हा,
आणि असा आणि असा.
तंद्री आली चांगली आता.
मग त्यांनी बा नेहमी करतात व्यायाम. व्यायाम करायचं लय येडे.
पहिली माणसं कडकच असायची, टोप्या नव्हती घालायची.
कडक असायची ना आजोबा, कडक आहेत, पळतच सुटत्यात.
हं, कडक बी असायची. कडकच पहिले माणसं. चाल चाल या.
काय झालं मंगलमावशी?
चालायचं.
चाल म्हणते तुला,
टिकली लावू. नुसती हा लाव.
उठ. तुला बरोबर सांगते मंगलमावशी, तू चाल म्हणते.
चाल.
तुम्ही दिवस दिवस उठत नाही का जाग्यात बसलेलं?
नाही उठत ती दिवसभर नाही, वर नाही खाली नाही.
नाही उठत ना?
हम्म.
उठ बर अक्का,
उठ. थोडं मेन खेळ चोळायचं आणि मग असं असं करून चालायचं.
चाल चाल चाल. बघ बिना काठीचा आजोबा चालतायत. आजोबांना काठी द्यावी लागायची पहिलं, काठीनी पण नीट चालता येत नव्हतं. आता तर आजोबांनी काठी पण टाकून दिली, एकदम ओके आजोबा. काय करत होती वरती?
ती नवीन बाई रडत होती, तिला समजूच होती.
का बरं रडत होती?
काय माहिती, ती म्हणलं रडू नको, काय रडायला झालं?
हा
ती म्हणते बारीक परत, म्हणजे परंत काय असे करायची काही आज ना उद्या होईन, चांगलं होईन म्हटलं, तुझं का काळजी करते, रडू नको म्हटलं.
बरोबर आहे मग.
आम्ही आहे सापडून गेलो म्हणजे रडू नको म्हटलं, काय रडती, घरात रडावं नाही म्हटलं. मग
ते तर आहे, पण तिला तिचे लेकरं लहान आहेत ग.
अवघड वाटलं ना, अवघड वाटणारच, पोर आहेत लहान म्हटलं, अवघड वाटणारच.
हा
मग आता काय करायचं आपण?
करायचं काय? समजावायचं, जाशील म्हणायचं लवकर.
समज समजा समजून सांगितलं तिला, दम जाशी म्हटलं, मॅडम तपास करते आणि जरा जरा दमाने घे म्हटलं, लगेच नाही होत म्हटलं.
हा हा
मग रडून का भागायचं का, रोज रडून का आपण काय हे करू का? मग जरा म्हटलं दम जाशी, समजून सांगितलं त्या.
बर, मी पण आता समजून बोलते तिला, विचारते जरा, माहिती घेते तिची जरा.
हा माहिती घ्या तुम्ही, समजावं तिला, मग बरं पडेल तिला.
मी पण समजावते तिला. हा, झालं का तुझं काम?
माझं काम झालं.
बर.
पण खाली यायचं तो मंगल मावशी सांगितले, बोलावले, पण त्या बाईला समजत होते, रडत होते म्हणून जरा समजून घेतलं.
बरं बरं ठीक. आपली कुंभार लय हुशार आहे, हात फीत करून समजावते. कसं करून समजावलं तिला, कसं बोट करून?
आता समजावंच लागत नाही समजावं तर क- रडत बसले आपल्याला वाईट वाटते ना.
हम्म. हां,
मग समजून घ्यायला बघायला, सपोजून घेणं बघायला कुठे आपण हे करायचं, मग घेतलं समजून.
बरोबर. आपल्यासारखीच आहे, आपल्यासारखीच आहे बिचारी.
हां.
हां.
म्हटलं आता मॅडमच्या काना समजून सांगतात जराशी.
हां, जावा नाश्ता करायला सगळेजण जावा. वैशाली नाश्ता बनवलाय. काय केलंय वैशाली नाश्त्याला?
काय
पोहे केलेत वैशालीने आज.
होय.
हा जावा, चला सगळे जावा नाश्त्याला जावा. झालं का चालून भंडारी? जावा भामा, चला उठा जावा नाश्त्याला. कुंभार मॅडम देणार आहेत का नाश्ता? होय कुंभार मॅडम, सगळ्यांना व्यवस्थित द्या.
व्यवस्थित देते.
हा व्यवस्थित द्या.
हां.
आता कुंभारला सांगतो नाश्ता द्यायला कधी कधी आम्ही. जावा आणि ताई जावा. हिची भाषा कळणं आणि हिला भाषा समजावणं खूप कठीण आहे. काय करावं काय कळतच नाही कधी कधी. हिला काय समजत पण नाही आपलं बोललेलं. लडका कितना है, लड़की कितना है तुम्हें?
लड़का एगो और लड़की दुई गो।
हाँ, दुई गो. हाँ, और पति
हाँ। पति खत्म हो गया है ज्येष्ठी मास का अठारह तारीख है।
क्या हुआ था पति को?
पति का किया हुआ था, कलिया से बीमारी हुआ था, नहीं बोलता है, नहीं बोलता है, फट करके या पायखाना या पेशाब बंद, पायखानाटा पायखाना बंद हो के रक्त पेशाब करो, हॉस्पिटल भर्ती कर करनु, डॉक्टर देखानु, भर्ती करे थुनु, आবার कबराज देखानु।
हम्म हम्म
हमारे पति हमारे पति नखे खत्म हो गया, तो देवर है के।
हाँ, यहाँ पे पूना में खत्म हो गया क्या बालूघाट?
बालूघाट ने।
बालूघाट ने
हाँ, बालूघाट या हॉस्पिटल है।
हॉस्पिटल.
हाँ।
बालूघाट से यहाँ पूना में कैसे आई?
हाँ। कैसे जाएगा हम निजे नहीं जानते हैं।
नहीं जानता है?
नहीं।
क्यों नहीं ज- के, मतलब यहाँ पे गाड़ी में बैठ के आए थे क्या? ट्रेन में?
गाड़ी ने बैठ के आएगा ना एखने चल के आएगा, এটা हम नहीं जानते, এটা हमार दिशा नहीं होएगा।
मैं मैं क्या पूछ रही हूँ, क्योंकि तुम्हें याद नहीं है क्या कि तुम गाड़ी में बैठ के कैसे आए पूना में?
हाँ। नहीं।
तुम बालूघाट से, तुम बालूघाट में थे ना, तो तुम इधर कैसे आ गए?
गाड़ी ने बैठ के आए। हाँ। कैसे जाले ओटाई तो हम चिंता करत ही, ओटाई हम हॉस्पिटल ही हॉस्पिटल आए के हम चिंता करत ही जे इतना दूर हम आसी असली आली कैसे, हम कैसा बात करके हम आली।
हाँ, वैसे मार के मत लो, सीधा सीधा मतलब तुम बहुत ये कर रहे हो ना. मैं वही पूछ रही हूँ, मुझे बोला कि उनसे जरा अच्छी तरह पूछो कि आप पूना में गाड़ी में बैठ के बच्चों के साथ आए थे, बेटे के साथ आपके?
लड़की के तो ले ले रही है, लड़की के जे हमारे कोरा से जे के खींच के ले लेला सके हम के नहीं पारबे।
हाँ, बे बच्चे भी थे क्या तुम्हारे दो? खींच के लिया किसने बच्चे?
हाँ हाँ।
कौन लिया?
कौन जे लिया सेटा हमार दिशा नहीं, खाली दिशा हवा तो जे लड़की के हम संग में आनी, जे लड़की के हम संगे ले ले आही, बिस्कुट के पैकेट किन देली लड़की के, और पैसा रहे और लड़की रहे से कौन गे मारे जे लेलक से के हम बोले नहीं पारे थे।
तुम्हें पता है क्या, तुम बहुत दूर आई हो, तुम्हारे गांव से, बालूघाट से तुम बहुत दूर आ गई हो।
हाँ हाँ हम सबके तो चिंता कर रहा थी।
घर है?
हाँ, बना ही घर से तीन रूम घर है।
तीन रूम का घर है।
तीन रूम घर है, बाथरूम है, टेबल है।
हाँ, अच्छा है तुम्हारा घर का फिर सब कुछ।
हाँ।
फिर पूना कैसे चली आई तुम?
<laughs> पूना जे कैसे आले असल हाँ के कोबराजी के रहा, फकरी के रहा यहाँ के दिन।
मतलब क्या होता है वो?
मतलब कि आके रहा के कोबराज दराय ठाकुर दराय, ठाकुर बाड़ी जाके धूली आन के, के कैसे कैसे हमारे नाम से छीट दियागा, हमारे घर में आके रान्ना पका रान्ना घर बाहरे रान्ना करीला, पाँची कर बाहरे रान्ना करीला, चूल्हा टूल्हा है वही गुला में तो हमारे नाम तो सभे कोई जानेगा, हमारे नाम से हो तो कोनो धूली छीट दिएगा, नाले हम कैसे ऐसा हो गए, ऐसा कोनो दिन ऐसा नहीं होई हुई।
हम्म हम्म हम्म
हमार लड़का के तो हमार से आरो ब्रेन शॉर्ट कर दिएगा ओके। वो कोनो मामी के जे खोज लेबी कि तलाश लेबी कि ले गब कि आनब कि कि के धरब कि के जाब, सेटा कोनो होश नहीं के। हमर बयस नहीं तो हमार लड़का घर कहाँ, हमार बकरी कहाँ, गोरू कहाँ, लड़की कहाँ, कौन पास में गिर रहा है, हम कौन पास में गिर रहे हैं। जेटुकी खाती, रोटी खाती, सब्जी खाती, परिवार भर के यदि खातली तो खाना पीना मतन लागी। और यदि परिवार हिने छिटी बिटी हुने छिटी बिटी, हम तो असल खूटी, हम तो छिटी, हमारे तो ठीक न की घर में, तो उसे कैसे भरोसा पाई। एटा हमार चिंता जे हम पुना जे कैसे हम आए गेली, एटा हमार गेमारी।
वहाँ पे जाके रो रहे थे, ऐसा नहीं रोना है, जल्दी मिल जाएगा घर।
हाँ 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 उसन रहना टा ठीक नहीं भाभी, हिया हुआ रहना टा ठीक नहीं।
ये ये अभी बुरा है क्या यहाँ पे? कोई कुछ नहीं बोलता।
हिया हिया करा हमनी लड़की लड़की ही, लड़की लड़की है, लड़का के भीतर रह गए आरो गंडगोल बेसी हो।
हाँ, लड़की लड़की सब
इकर में से तो बोलेगा हम बोलेगा एक कथा, वो बोलेगा झूठ कथा।
नहीं, यहाँ पे सब अच्छे लोग हैं।
सब।
तुम भगवान की ये है, तुम पे आशीर्वाद है कि तुम अच्छे जगह पे आ गए हो और इस वीडियो के माध्यम से ही आप आपके घर पे जाओगे, पता है।
हाँ हाँ
थोड़ा सा सब्र रखो, हम्म, और भगवान पे विश्वास रखो।
हाँ।
हाँ,
तो कितना दिन रही घर खाना पीना नखे,
वो खाते होंगे, तुम मत चिंता करो।
के देता है ओके खाना पीना?
तुम क्यों चिंता कर रहे हो? तुम्हारी चिंता भी वो करना चाहिए ना। उधर ला के रख दिया, अभी तक हॉस्पिटल में क्यों नहीं गए वो लोग? अभी जिसने तुम्हें एडमिट किया है उसका काम है ना हॉस्पिटल में जाके पूछने का कि हमने इधर एक बाई एडमिट की थी, वो किधर चली गई, तो वो तुरंत मेरा नाम बोल देंगे।
टा पगला है। हाँ हाँ हाँ
मैंने वहाँ पे नंबर दे के आई हूँ मैं, क्योंकि यहाँ पे कोई पूछने के लिए आएगा तो आप तुरंत मेरा नंबर दीजिए और मेरे पास भेजिए, तो मैं उनके साथ उनको भेज दूंगी.
हाँ
अभी कोई नहीं आ रहा ना उधर भी, तो मैं कैसे भेज दूँ आपको, किधर भेज दूँ?
ना.
आप बोलते हो मुझे कि बंगाल चलो.
बोले तो हम बोले तो हम कहती जे भाभी तुमनी हमारे साथ में चलो, चलो हमारे घर, हमारे घर देख के आबा, हमारे परिवार के देख के. नहीं तो रोनी ना
जी हाँ, नहीं रोना नहीं है, जाओ नाश्ता दवाई खाना है ना, खाना खाना है नहीं.
हठात करके मने हो जाला. हाँ हाँ, हाथ धोए ले.
हाँ जाओ. हां, सारखे ना विचारात असते छटपट छटपट तिचं तसं लेकरावाला हे करून, कारण समजू शकते मी, आई आहे ती शेवटी.